नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पती आणि वडील दोन्ही नाही अशा सर्व बहिणींनी अशी करा ekyc, तरच मिळणार यापुढील येणारे सर्व हप्ते. तुम्हाला सर्व जे काही हप्ते आहेत ते आता यापुढे ही योजना 5 वर्ष सुरू राहणार आहे. तर यापुढे 5 वर्ष तुम्हाला कंटिन्यू लाभ मिळेल. तुम्ही अशा पद्धतीने ekyc करा. सर्व लाडक्या बहिणी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मी स्पेशल बनवलेला आहे आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही सर्व लाडक्या बहिणी व्हिडिओ पहिलेपासून शेवटपर्यंत नीट बघा आणि तसेच ekyc तुम्ही करा, कारण की आता सर्व लाडक्या बहिणींना खूप महत्त्वाचे सांगायचे आहे. आज आहे 30 तारीख, आज आहे 30 ऑक्टोबर, गुरुवार आहे आणि आता एक म्हणजे या महिन्याचा एक दिवस राहिलेला आहे आणि पुढचे 17 दिवस म्हणजे आता फक्त 18 दिवस तुम्हाला ekyc करण्यासाठी राहिलेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी कृपया करून ekyc करून घ्या. तर तुम्ही म्हणाल मला पती नाही, वडील नाही, आम्ही ekyc कशी करायची, तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सर्व महत्त्वाचे सांगणार आहे. सर्व लाडक्या बहिणी, मी ज्या 2 ते 3 बहिणींचे जे फॉर्म भरले होते ekycमध्ये म्हणजे ई सेवा केंद्रामध्ये जाऊन, तर त्या बहिणींची पण ekyc मी अशीच केलेली आहे. तर तुम्ही लाडक्या बहिणी लक्षात घ्या. बघा, ई सेवा केंद्रामध्ये जाऊन त्यांचे मी फॉर्म भरले, त्यांचे फॉर्म सक्सेस झाले, त्या बहिणी आजही त्यांना लाभ मिळत आहे. तर तुम्ही सुद्धा माझं ऐका, अशा पद्धतीने तुम्ही ekyc करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढे कंटिन्यू सातत्याने सुरू राहील आणि तुम्हाला यापुढे 5 वर्ष लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत राहील. तर लाडक्या बहिणी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर तुम्ही म्हणाल ekyc आम्ही कशी करायची, तेच मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे तर ekyc website सुरू होत नाही. आता ही समस्या तुमची निवारण झालेली आहे, आता हा प्रश्न तुम्हाला राहिलेला नाही. ekyc कोणी करायची आहे? ekyc सरसकट सर्व लाडक्या बहिणींनी करायची आहे. ज्या बहिणींना पती वडील नाही, ज्या बहिणी निराधार आहेत, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणींना सगळे आहेत, अशा सरसकट सर्व सर्व लाडक्या बहिणींनी ekyc करायची आहे. कारण की तुम्ही जर ekyc केली तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे तुम्हाला मिळत राहणार आहे.
लाडक्या बहिणी बघा, अत्यंत महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुम्ही ekyc कशी करायची. तर पुन्हा मी तुम्हाला नव्याने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. हे जे दोन ऑप्शन आहेत या दोन ऑप्शनमध्ये लाडक्या बहिणींनी चूक केलेली आहे, तुम्ही चूक करू नका. काय आहे तर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. <coughs> तर तुम्हाला इथे होय पर्याय निवडायचा आहे. इथे खूप बहिणींनी नाही पर्याय निवडला, परंतु तुम्ही आता पुन्हा नव्याने ekyc करा आणि त्यामध्ये तुम्हाला होय पर्याय निवडायचा आहे. तुम्ही होय पर्याय निवडा म्हणजे तरच तुम्हाला आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत राहील, तुमची ekyc पूर्ण होईल. काय म्हणायचं आहे तुम्हाला की माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, असं म्हटल्यावर तुम्हाला खाली चौकोनी बॉक्समध्ये होय म्हणायचं आहे. आणि दुसरा काय आहे पर्याय, तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी योजना उपक्रम मंडळ अशा किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेकडे किंवा तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, तर इथे तुम्हाला काय म्हणायचं आहे, होय म्हणायचं आहे. इथे सुद्धा तुम्हाला होय पर्याय निवडायचा आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर तुमच्या कुटुंबात कोणीही सरकारी योजना म्हणजे सरकारी कर्मचारी नाही, तुमच्या कुटुंबात कोणीही सरकारी विभागात काम करत नाही, तुमच्या कुटुंबात कोणीही सरकारी खात्यामध्ये काम करत नाही, तर इथे तुम्हाला होय म्हणायचं आहे. इथे तुम्हाला होय पर्याय निवडायचा आहे. एक विवाहित एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, इथे तुम्ही होय पर्याय निवडा. तुम्ही इथे होय म्हणा. सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा, घसा तोडून तुमच्यासाठी सर्व सांगत आहे, तुमच्यासाठी पुन्हा सर्व बोलत आहे. हां ताई, सर्व ताई लाडक्या बहिणी बघा, माझ्या कुटुंबात शासकीय कर्मचारी नाही, सरकारी विभागात कर्मचारी नाही, इथे तुम्हाला होय पर्याय निवडायचा आहे. तुम्हाला पुन्हा मी डबल डबल सांगत आहे ताई, तुम्ही कृपया करून लक्ष देऊन सर्व व्हिडिओ नीट बघा. हां ताई, माझ्या सर्व बहिणींसाठी माझी खूप कळकळीची विनंती आहे, तुमच्यासाठी मी खूप घसा ओरडून व्हिडिओ बनवत आहे.
शासकीय कर्मचारी नाहीत या येथे तुम्ही होयच्या जागी नाही झाले तर हरकत नाही, काळजी करू नका, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही समस्या नाही. जरी तुमच्याकडून चुकून इथे नाही झालेले आहे तरी पण काही हरकत नाही. तुमचा आधार नंबर सरकारकडे गेलेला आहे. तुमच्या आधार नंबरवरून सरकारला तुमची सर्व माहिती कळेल. तुमचा सर्व फॅमिलीचं जे काही डेटा आहे तो सरकारकडे गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही पात्र बहिणी आहात, तुम्हाला लाभ हा कंटिन्यू मिळणार आहे. त्यामुळे कसलीही चिंता करू नका, कारण की पात्र लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांचा लाभ कुठेही जात नाही. ekyc करताना चूक झाली तर एडिट करता येते का? ekyc करताना याचे उत्तर आहे एडिट करता येत नाही. पण तरी पण तुम्ही लाडक्या बहिणी काळजी करू नका, चिंता करू नका. तुम्ही पात्र लाभार्थी महिला आहेत, तुमचा लाभ बंद होणार नाही. पती आणि वडील यांचा आधार नंबर कशासाठी घेतला आहे? हो, तर खूप बहिणी अशा होत्या की त्या बहिणी श्रीमंत होत्या, त्यांच्याकडे फोर व्हीलर होती, त्यांच्या कुटुंबामध्ये सरकारी कर्मचारी होते, त्यांच्याकडे गाडी आहे, बंगला आहेत, तरीसुद्धा अशा बहिणींनी लाभ घेतला होता. म्हणूनच सरकारने तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर मागितलेला होता. तुम्हाला तुमच्या पती किंवा वडिलांचा आधार नंबर ekyc करताना भरायचा आहे. तर आहे तुमच्याकडे पती आणि वडील नाही आहेत तर हरकत नाही. तुमचा जो काही तुमचा आधार नंबर आहे, तुम्ही जो आधार नंबर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिला होता तोच आधार नंबरवर तुम्ही ekyc करा. तुम्ही तेवढाच ekyc करा. हे पुढचे जे ऑप्शन आहे पती किंवा वडिलांचा जो आधार नंबर तुम्हाला भरायचा आहे तिथपर्यंत तुम्ही जाऊ नका. आणि तुमच्याकडे जर आधार नंबर नाहीच आहे त्यांचा, तुमचे पती आणि वडील हयात नाही आहे तर तुम्ही कोणाचा भरणार, काही आवश्यकता नाही. तुम्ही फक्त फॉर्म भरताना जो आधार नंबर दिला होता तेवढाच आधार नंबर तुम्ही भरा, तेवढ्याने सुद्धा तुमची ekyc ही पूर्ण होणार आहे. लाडक्या बहिणी लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं तुम्हाला सांगते आहे. पहिली जी प्रक्रिया आहे, पहिली पायरी आहे ती तुमची पूर्ण होईल. तुमचा आधार नंबर तुम्ही फॉर्म भरताना जो आधार नंबर दिला आहे तोच आधार नंबर तुम्ही भरा, तेवढ्यावर तुमची OTP येईल. तेवढी तुम्ही पहिली प्रक्रिया, पहिली पायरी तुम्ही पूर्ण करा, तरीसुद्धा तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आणि तुम्ही म्हणाल की माझी ekyc पूर्ण झाली आहे हे कसे बघायचे, तर हो, तर तुम्हाला सक्सेसफुलीचा तुम्हाला ग्रीन बॉक्समध्ये तुम्हाला मेसेज येणार की तुमची ekyc प्रक्रिया ही सक्सेस झाली आहे, तुमची ekyc प्रक्रिया ही यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. असा तुम्हाला बघा सक्सेस, तुमची ekyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश येणार, असा तुम्हाला मेसेज येणार.
तर लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना पती नाही, वडील नाही, कोणीही नाही, त्या बहिणींनी पहिली पायरी पूर्ण करा. eKYCची पहिली पायरी पूर्ण करा. म्हणजे काय, तर तुमचा जो आधार नंबर तुम्ही दिलेला आहे फॉर्म भरताना तोच आधार नंबर तुम्ही परत द्या, त्याच्यावर OTP येणार आणि मग तुम्ही तुमची पहिली पायरी ही पूर्ण होणार, म्हणजे तुमची eKYC ही पूर्ण होणार. कारण की तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे आता, म्हणून तुम्ही एवढी eKYC पूर्ण करा. सरकारकडे तुमचा डेटा जाणार, तुमचा आधार नंबर जाणार आणि तुमची eKYC पूर्ण होणार. लाडक्या बहिणी, काळजी करू नका, एवढ्याने सुद्धा तुमची eKYC पूर्ण होणार आहे. तुमचा डेटा सरकारकडे आहे, काळजी करू नका. तुम्हाला लाभ हा कंटिन्यू मिळणार आहे, कारण की तुमचा डेटा तुमच्या आधार नंबरवर वरून सर्व डेटा सरकारला गेलेला आहे, सरकारकडे जाणार आहे, त्यामुळे काळजी नका करू. अशा पद्धतीने सर्व बहिणींनी eKYC करा, तुम्हाला कंटिन्यू यापुढे लाभ मिळत राहील, कारण की तुमचा आधार नंबरनुसार तुमचा डेटा सरकारकडे गेलेला आहे. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. एवढ्यानेच तुम्ही फक्त eKYC करा, तुमचा डेटा सरकारकडे आहे, काळजी करू नका. तुम्ही पात्र बहिणी आहेत, तुमचा लाभ हा तुम्हाला कंटिन्यू मिळणार आहे.